हा, लगभग वाजले आता 9. मी चाललो गडबोरी, कारण की माझी झाली तब्येत खराब. काल रात्री पाणी आला. आता बाबा घेऊन आम्ही निघत आहोत, पण मी टू व्हीलरनं जात आहे. आणि गाड्यांचे पूर्ण वॉशिंग बिशिंग, ऑइल चेंज, हे ते सगळं करून घेत आहेत. पेट्रोल टाकलं. मोसम मस्त आहे, पण आता जस्ट आम्ही आता गडबोरी पोचलो. आता आता त्या काकाजीकडे जाईन, दवाई बिवाई घ्यायची आहे थोडी कावीळची. आणि लोकांचे मस्त नागरं ते झालं आहे, कुठं कुठं परे पण मापले आहे. आणि थोडा थोडा पाऊस लागला होता आता येताना, पण असं वाटलं का नाही आला पाहिजे, कारण की प्रवासात अजून थांबा वेळ होईल. ढगाळ वातावरण झालेलं आहे आता. आता मी गडबोरी पोचलो, त्यांच्या घरी पोचलो. काकाजी गेले आहेत बाहेर, थोडा वेळ वाट बघा म्हणे. आणि मोसम बी बढिया आहे थोडंसं आता. आणि इथे कावीळची दवाई भेटते, कोणाला पण झालं असेल तर गडबोरीत या, कॉन्टॅक्ट करू शकतो माझ्यासोबत. आणि आता एकदा खाल्ली होती, अजून थोडा बाहेरचं खाणं झाला तर त्याच्यानं अजून थोडा प्रॉब्लेम झाला. तर आता सगळं पथ्य पाळायला लागेल, कारण की बाहेर फिरणं होते, पाणी पिणं होते, त्याच्यामुळं थोडं जास्त झालं आहे. आणि आयुर्वेदिक दवाई आहे. बहुत जण आले आहेत आता तिकडे. आमचं लवकरच झाला आणि कमी खर्चात होते आणि छान आहे सगळं, आयुर्वेदिक आहे. घरी पोचलो, काकडी घेतली मस्तपैकी 50 रुपये किलो. आणि आता बनवणार सॅलड मस्तपैकी खासाठी दही बी टाकून. आता लागले भूक, वाजल्या जेमतेम 1 आणि घरी पोचलो. बहुत का उधार बाबा है, बहुत सारे आयुर्वेदिक दवाई है, ये भी है. अरे हाँ. आमच्या डोम्याची शाळा चालू होत आहे, म्हणून आज तो मोबाईल ना पुन्हा गेम खेळून घेणार आहे दिवसभर. है ना बाला? हा, उद्या शाळा चालू होत आहे तर मोबाईल ना गेम खेळते ना तू आज दिवसभर? लगभग पावसाचं मोसम झालेला, तर ढग पण असे काळे काळे झाले आणि थोडा थोडा हलकासा पाऊस येत आहे. मी आमच्या गॅलरीत उभा आहे आणि खूप सारे आम्ही झाडं पण लावले आहेत. झालं, थोडा आराम केला, मग झोप लागत नाही. आणि पावसाला आता सुरुवात झाली, बारीक बारीक पाऊस येत आहे, रिमझिम रिमझिम. आणि झाडांना पण पाणी होऊन जाईल.
झाडं लावल्या तिकडे सगळे आणि नवीन झाड आपल्याला आणायचे भरपूरसे. अँड मस्त मोसम आहे, आता फिरायला जायचं थोड्या वेळानंतर. आता लावणार आहे बबल्याला फोन आणि नंतर मी निघणार आहे फिरायसाठी. आज बघू आज कुठे जाता येईल. मी जाणार आहे तलाव. आज संडे आहे, आज जाणार तलावच जाऊ आम्ही. असा बुरका बुरकासा पाऊस सुरू झालेला आहे आता. थोडं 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 आता इथून पाणी यायला लागलं आहे आणि सगळे आपल्या घरात निवांतपैकी. माझ्या झाडांना पण पाणी होईल इकडे, कारण पाणी टाकावं लागणार नाही. खूप सारे झाडं आम्ही लावलेले आहे. इकडे काकाजीचं घर बनत आहे आता, पावसाळ्यातच काकाजीने चालू केलं आहे. झाडासाठी पाणी जमा करताय पावसाचं आलेलं बाबांनी. तर आता याला इथे हो तर याला वाचवायचं, हा एकच झाड माझ्याकडे राहिलं आहे. पहिला पाऊस आहे, चल चल मग आता. हो. चाललाच कुठं तो?
मोठे मोठे झाले.
का मोठे आहे का? पाणी सोडून देऊ का तोपर्यंत?
हो, आपण पाहून एकदा.
हा.
हो.
आता आम्ही हा टाका फोडणार आहोत आज इकडचा. इथं मच्छ्या बिच्छ्या भरपूर आहेत आमच्या. नवीन टाका तयार करतो आम्ही. करा करा पाणी हे.
हो.
मग आता इथून सोडा लागल.
बाबा.
टाका पहिलं खाली करा लागते. शिडी बिडी लावून आता टाका खाली करून मग पाणी अजून भरावं लागेल इकडं. आता नवीन टाका फोडा जातो मला. तर इकडं हवाला टाका तुम्ही आंघोळ करायला मी आता.
एक बी खोल तर नाही तिथं.
हा, खोल नाही.
हो, खोल आहे.
दीड माणूस खोल आहे.
हात टाक ना.
त्यामुळे तर हात.
हे निघला आहे बहुत सार नाही फोर्स पा.
येतेच पाणी पडत होता. चांगलं झालं. नवीन टाका बनवतो आम्ही आता. मच्छाले पिंट्या घ्यासाठी आले आहे. पिंट्याला देऊ का मच्छा?
देऊन दे.
एक एक मोठा पाहिजे होता थोडसा. मग? चांगला तोड. त्या इकडून तोड ना, इकडून.
कोणाकडे?
हा, खालून बुडाकडून. पहिले तो तोडून टाक. आता मग टाका बिका साफ करता. बबल्या इकडे झाड तोडत आहे एक आता. आणि पाऊस येऊन गेला. आता मग फिरायला जायचं होतं. पहिलं हे साफ करून आम्ही मग निघू तिकडे फिरायसाठी. आणि झाला का? हा, झाला झाला, तुटला पण बढिया. हे थोडं साफ करतो. हा तोडून टाक हा वाला. हा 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 वाला हा हा.
निघले पिल्ले?
नाही.
पिल्ले कुठे गेले मग?
तिथं असेल खाली.
इथून जातील ना?
नाही जात का कपडा.
व्हिडिओ दोघाचा. पिल्ले ते पाय काटा मारते बरं. मच्छी ते एलोपिया.
बाल्टी घे रे. अजून एक बाल्टी घेणार रे शुभ्या, दोन आण.
आता हा टाका आम्ही पाडत आता. जेसीबी बीसीबी आली आहे आणि त्याच्यात हा मच्छा बिच्छा आहे. इकडं मार, इकडं हलकासा मार, हलकासा. गजनी सुपर फास्ट. आता टाका पडल्यावर पकडून ठेव थोडसा.
काही फुटल नाही का?
नाही फोटो
कोणाले?
तो पाणी रिटर्न येतच येत आहे. ते मच्छा पकडत आहे. हे का हलती हे बा पकड.
अरे पाणी खा.
हे बघ, बाल्टीत पकड, दिसत आहे पाय. हे बघ.
कार्या.
हे कोणची हो? सरकारी हो.
कम ते जे आहे.
कोणाची हो हे?
ते.
टाक ना.
बाकी अंदर टाकले आहे. Tilapia आहे. बाकी नवीन टाक्यात टाकल्या. इकडे पिल्ले बिल्ले आहे अंदर दिसत असेल.
<laughs> मच्छीचा टाका फोडायला एवढे 10 जण लागले, जेसीबी राव नाही आणि
रजनी उभा आहे.
रजनी शोले. पण मच्छा भेटल्या आपल्या पिल्ले. आता बबल्या पाहत आहे, बबल्या पकडत आहे, अशा पहिल्यांदा पकडत आहे तो. हो, जातीचा राहून बी फार मच्छा पकडायला आणलं त्याले दुबईवरून. दुबई भेटल्या का?
आम्हाला पाहत आहो ना.
मस्त मच्छा भेटल्यास पावसाच्या. जेसीबी बीसीबी आणली होती आणि बाकी टाका नवीन टाका तयार केला इकडं. जुना टाका पाडला, आता इकडून वॉशिंग सेंटर चालू आहे इकडचं त्यासाठी. आणि मच्छा मस्तपैकी आता नवीन टाक्यात मोकळं मोठ्या मोठ्या आहे. Tilapia बी आहे आपल्याकडं आणि शार्क पण आहे. त्याचे दोनच पिल्ले भेटले आणि मस्त आहे. मोठा फिश शार्क आहे आपला, या टाक्यात टाकला आपण. शार्कसाठी आता मोठा फिश पॉट बनवायचा घरी. घरी ऑलरेडी आहे बहुत मोठा, पण आता आज हे सगळं प्लेन करून टाकायचं आहे, कारण की इकडं झाडं बिडं मस्तपैकी आणि निवांत तुले. <laughs>
हे बाबा पा इकडे पा कोपऱ्यात पाणजी दिसले का?
बोतच आहे. डोंबे बोतच आहे.
ठीक आहे, तिकडे बसायला.
हो, हे सगळे टाक्यात जमा झालेल्या Tilapia आणि छान. आम्ही एवढाच पिल्ला आणलं होतं, त्याचे पिल्ले हे एवढे मोठे झाले. आणि याचा संगोपन सगळा बबलूकडे आहे, चारा बिरा टाकायचा सकाळ संध्याकाळ. आणि हे छोटे बी छोटे आहेत, मस्त आहे. हा इकडे अजून पकडताय हा.
चला गडीच
घेऊन जा ना कढी बनवला.
ना आमच्या घरी झाली मच्छीची भाजी मग आली
मस्त मस्त पकडताय.
बहुत.
टॅगलाईन, बबल्यान पकडल्या मच्छा.
नाही तरी जेवढे आहे तेवढे चालले.
नाही नाही नाही, बहुत सारी पिला रोज.
इकडे इकडे दगलं जा ना आता इकडे
इकडं कोपऱ्यात आहे.
प्रचार नाही यार, पकड पकड पकड, मस्त पकडलास ना. हा हा
टाक्यात टाकून दे ना.
चल टाको. जेसीबीन काम चालू आहे आता. आम्ही मच्छ्या ज्या बारीक बारीक पकडल्या होत्या त्या सगळ्या आता टाकायला चाललो तिकडं. टाका पण आता प्लेन होऊन जाईल असं इकडून मस्तपैकी सरळ इकडून गाडी जाईल आतमध्ये. आता आम्ही मच्छ्या टाकायला चाललो तिकडे.
Tilapia पकडले आम्ही आता. आणि हा <laughs> बोतो सारखे आहे हे, बोतो सारखे आहे तिलेपिया नाही. टाक. हा, मस्त यानंच पकडल्या नाही, टाक्यात टाकत आहोत आमच्या टाक्यात ठेवत आहे इकडे. चोरून नको नाही म्हणजे झाला. आहे का नाही रे डुम्या? हे बोतो सारे आहे. ते पाय डुम्या कशा दिसतंय मस्त, एक नंबर. हे लाल लाल तोंड आहे ना त्यांचे. पूर्ण मस्त टाक्यात सोडले आम्ही आता. जेसीबीने काम चालू आहे. पावसाचा पण मोसम झाला होता, हळूहळू पाऊस येत होता आणि काम पण चालू आहे तिकडे. चारा तर टाकू आता टाक्यात. आणि भरपूर, बापरे, भरपूर मच्छी झाल्या आहेत. भरपूरशा मच्छी आम्ही झाल्या, म्हणजे आम्ही विकू शकतो एवढ्या मच्छी झाल्या आमच्याकडे. छोट्या छोट्या बढिया आहे, मस्त चारा बिरा टाकून तिकडे.